नमस्कार, मी Ashvin Deshpande. आजच्या व्हिडिओमध्ये आपणा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. अजूनही जर का Ashvin Deshpande चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर ताबडतोब सबस्क्राईब करा. बाजूचं जे बेल आयकनचं बटन आहे तेही दाबा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. तेच आमचं इंधन आहे प्रोत्साहनाचं. आजचा जो विषय आहे तो विषय मांडायच्या आधी मला तुम्हाला एक सांगायचं आहे की आमचे atmabhanचे साधक तर आहेतच, तसेच तुम्ही सबस्क्रायबर लोक पण आहात. आणि आजकाल अनेक लोक व्यक्तिगत संदेश पाठवायला लागलेत त्यांचे प्रश्न घेऊन. आणि याच व्यक्तिगत संदेशांपैकी जे पर्सनल मेसेजेस, ज्याला DM म्हणतात पॉप्युलरली, त्यापैकी एक प्रश्न जो विचारला गेला त्याचं आज मी उत्तर देतोय. प्रश्न असा आहे की माणसाच्या मूर्छितावस्थेचं सगळ्यात मोठं कारण काय? What is the reason for human beings being most unconscious? तर ह्याचं अगोदर उत्तर देतो, मग त्याला आपण उकलत नेऊयात. सुरक्षितता माणसाच्या मूर्छितावस्थेचं सगळ्यात मोठं कारण आहे. माणूस आज 21व्या शतकामध्ये जेवढा सुरक्षित आहे तेवढा याच्या आधी कधीच नव्हता. ही बाब अगोदर मान्य करावी लागेल बरं का. मानवी विकास, समाज मूल्यांचा विकास, तांत्रिकीचा विकास, वातावरणाचा विकास, शहरीकरणाचा विकास यासोबत काही असुरक्षितता नवीन जन्माला आल्या असतील, पण तरीसुद्धा या पूर्ण मानवी उत्क्रांतीमध्ये आजचा माणूस सगळ्यात जास्त सुरक्षित आहे. आजच्या जगात राहणारा माणूस सगळ्यात जास्त सुरक्षित आहे आणि या सुरक्षिततेमुळेच तो सगळ्यात जास्त अनकॉन्शियस, बेशुद्ध, मूर्छितावस्थेत बेहोश जगू शकतोय, त्याला ते परवडतंय. एक उदाहरण घेऊयात. काही दिवसांपूर्वी मी एका हॉटेलमध्ये गेलो होतो. अर्थात दुसऱ्या गावाला गेलो म्हणूनच हॉटेलमध्ये राहायचा प्रसंग आला. आणि इतकं चांगल्या दर्जाचं हॉटेल असूनसुद्धा माझ्या बेडवर चालत चालत एक पंखवालं झुरळ आलं, कॉक्रोच. ते झुरळ जसजसं चालत यायला लागलं माझ्या दिशेने तसा मी माझा हात पुढे केला. ते शांतपणे, जणू काही मार्गातला तोही एक पदार्थ आहे अशा पद्धतीने ते माझ्या हातावर चढलं. हातावर चढलं आणि या पालथ्या हातावर इथे विराजमान झालं, शांत झालं, स्थिर झालं. मी बारीक निरीक्षण करत होतो त्याच्या स्वभावाचं. त्याच्या मिशा सातत्याने हलत होत्या.
आणि ते एकदम स्थिर अवस्थेत जणू काही ध्यानाला बसलेलं आहे अशा पद्धतीने बसलेलं होतं. पुढेही सरकत नव्हतं, मागेही जात नव्हतं, पंख हलवत नव्हतं, काहीच नाही, एकदम स्टँड स्टील. फक्त मिशा हलतायत म्हणून ते जिवंत आहे एवढं मला कळत होतं. म्हणलं हा प्राणी किती स्थिरता ठेवतोय, जणू काही मेडिटेटिव्ह स्टेटमध्ये आहे, ध्यानाच्या अवस्थेमध्ये आहे, इतका तो स्थिर आहे, याच्यामागे काय कारण असेल? आणि माझा हा विचार चालू असतानाच माझ्यापासून जवळपास 7 फूट दुरीवर असलेल्या भिंतीवरून एक पाल वेगाने गेली. म्हणजे 7 फुटाच्या अंतरावर हवेमध्ये व्हायब्रेशन काहीतरी झालं, काहीतरी हालचाल झाली, त्याच्या या अँटीनाने झुरळाच्या दखल घेतली आणि तो ताबडतोब तिथून उडून गेला, माझ्या हातावरनं उडून गेला. म्हणजे आपल्या जीवाची अत्यंत काळजी असणारा हा कीटक ध्यानमग्न अवस्थेमध्ये अत्यंत कॉन्शियसली त्याच्या वातावरणाचा अभ्यास करत बसला होता आणि त्यामध्येच त्याला ते व्हायब्रेशन जाणवलं, त्याच्या चेतनेने, त्याच्या कॉन्शियसनेसनी ते पकडलं. आपल्याला धोका आहे की काय ही शंका त्याच्या मनात, म्हणजे झुरळाच्या मनात शंकेची पाल चुकचुकली आणि तो उडून गेला. आणि डोक्यात प्रकाश पडला माझ्या की एवढी असुरक्षितता माणसाला भोगावी लागतीये का? एवढा आपल्या जीवाला सातत्याने धोका आहे का? आपण एकटे कधीच नसतो. आपल्यासोबत आपलं कुटुंब असतं, आपल्यासोबत आपला समाज असतो, आपल्यासोबत आपलं अवघं राज्य असतं, शहर असतं, देश असतो. आपण कायम समाजात वावरणारे लोक आहोत. आणि या समाजामध्ये जर का तुम्ही पूर्वीचा विचार केला तर अरण्याच्या काठी छोटी छोटी गावं होती, नदीच्या काठी छोटी छोटी गावं बसलेली होती, जंगली श्वापद आजूबाजूला होती आणि त्यामध्ये जीवाला सगळ्यात जास्त धोके पण होते. त्या युगापासून मानवाचा प्रवास स्वतःला सुरक्षितता आणता आणता अनेक हत्यारं, आयुध विकसित करता करता आजच्या युगामध्ये ज्याला आपण सिव्हिलाइज्ड सोसायटी म्हणतो, मुख्यतः नागरी भागातली, तिथं काही धोकाच राहिला नाही आहे. आणि त्याच वेळेस मनात विचार आला की मुंबईतल्या मुली रात्री 1 वाजो, 2 वाजो, 3 वाजो रस्त्यावर फिरताना दिसतात. हे वातावरण दिल्लीत नाही. सुरक्षितता मुंबईत जास्त आहे, दिल्लीत कमी आहे बघा. त्यामुळे रात्री उशिरा जर का एखादी स्त्री घरात येणार असेल दिल्लीला तर ती अत्यंत कॉन्शियसली एका मर्यादेच्या परिघामध्ये स्वतःला व्यवस्थित टाकत 7च्या आत घरात येते. हो, यावरून आठवलं, सातच्या आत घरात हा स्मिता तळवळकरांनी निर्मित केलेला एक सिनेमा आपल्याला बघायला मिळाला होता. त्यामध्ये सुद्धा त्यांनी आजच्या समाजातल्या काही असुरक्षिततेच्या भावनाच पूर्ण त्या स्टोरीमध्ये व्यक्त केल्या. आणि मुलींनी सातच्या आत घरात येणं का श्रेष्ठ आहे हा पण संदेश त्या पिक्चरमधून आपल्याला दिला होता. परंतु आज पुन्हा तसं आहे का? सगळ्याच लोकांना धोका आहे का? नाही. काही निवडक अपराध जर का सोडले तर सर्वसाधारणतः पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, कोल्हापूर नाशिक यासारखे विकसित शहरं जी आहेत तिथं बऱ्यापैकी नाईट लाईफ बोकाळत चाललंय. आणि या सुरक्षिततेमुळे, रस्त्यावर चालतानाच्या सुरक्षिततेमुळे, समाजात वावरतानाच्या सुरक्षिततेमुळे आपण बिनधास्त होत चाललोय. बघा तुम्ही, भीती माणसाला सगळ्यात जास्त सावध, सतर्क करते. आपल्या कॉलनीमध्ये जोवर चोरी होत नाही तोवर आपल्या कॉलनीत आपण वॉचमन अपॉइंट करत नाही. आणि हे होऊ शकतं ही व्हिजन ठेवून आजकालच्या युगामध्ये प्रत्येक सोसायटीमध्ये एक वॉचमन, दोन वॉचमन, चार वॉचमन, मल्टिपल वॉचमन्स पण असतात. ही पण गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे जेवढी सुरक्षितता आपण स्वतःला आणून देऊ तेवढे आपण मूर्छितावस्थेत जायला मोकळे. एकटं राहणं मात्र बऱ्यापैकी तणावाचं असतं बरं का. आणि हे एकटं राहणंच आपल्यासाठी असुरक्षितता निर्माण करतं. बघा तुम्ही, जर का सोलो ट्रॅव्हलर्स असतील, एकटे प्रवास करणारे प्रवासी असतील तर ते जास्त सावध असतात. आणि कुटुंबामध्ये, ग्रुपमध्ये प्रवास करणारे बिनधास्त असतात. त्या मानाने अनोळखी ठिकाणं असली तरीसुद्धा आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये या सुरक्षिततेला आपण गृहीत धरून ठेवलंय म्हणून आपण बेसावध, मूर्छितावस्थेत, बेहोशीत जगण्यात आनंद मानतोय. आणि हे एक मूळ कारण आहे की ध्यान साधनेसारख्या चांगल्या विषयाकडे आजचा माणूस वळत नाही. ज्यावेळेस या कुटुंब व्यवस्थेमध्ये न्यूक्लिअर फॅमिलीचा प्रवेश झाला, जो गेल्या 25-30 वर्षातलाच आपल्या प्रगतीचाच एक परिपाक आहे. ज्यावेळेस छोटे छोटे कुटुंबाचे युनिट्स तयार झाले, नवरा बायको आणि मुलं एवढेच तयार झाले आणि एका विशिष्ट काळानंतर मुलं मोठी झाली, मुंबई पुण्यात हे जास्त झालं आणि मुलांना पंख फुटले, मुलं त्यांच्या त्यांच्या करिअरसाठी परदेशात जाऊन बसले आणि घरामध्ये फक्त बुडाबुडी, म्हातारा म्हातारी, आईबाबा राहिले. तेव्हा पुन्हा एकदा सुरक्षिततेचा प्रश्न या सध्याच्या समाजाच्या लक्षात आला. आणि मग सामाजिक असुरक्षितता, आर्थिक असुरक्षितता, नातेसंबंधांची असुरक्षितता, अपराधांची वाढती संख्या यामुळे माणूस या 50 नंतरच्या वयात थोडासा आनंद, समाधान, शांती याची वानवा, दुःख, शोक, चिंता यांची खूप जास्त परिणिती अनुभवल्यानंतर ध्यानाकडे वळायला सुरुवात करतो. कारण ध्यान म्हणजे काय माहिती का? सगळ्यात सोपी व्याख्या ध्यानाची आहे, ती म्हणजे ध्यान म्हणजे वर्तमानात जगणे, सतर्कपणे जगणे, सावधपणे जगणे, अत्यंत कुशाग्र बुद्धी, अत्यंत सतर्क मन यांच्या साह्याने वर्तमानात स्वतःचं आणि या ब्रह्मांडाचं निरीक्षण करण्याची व्यवस्था, ज्याला ध्यान ऐसे नाव. आणि हे लोकांना नकोच आहे. हे लोकांना तेव्हा हवंय जेव्हा त्याची गरज त्यांना भासते. पण खरं सांगा, वय कुठलंही असो, सतर्कतेची आवाज आपल्याला आवश्यकता आहे की नाही? तुम्ही जर का क्राईम पॅट्रोल नावाचा प्रोग्राम पाहिला सोनीवर, तर त्याच्यामध्ये वारंवार एकच संदेश तो त्याचा अँकर देत राहतो की सतर्क राहा, सावधान राहा, सावध राहा. कशामुळे? ज्याच्यामुळे अपराधच कमी होतील. आपल्या या बेशुद्ध अवस्थेत वागण्यामुळे, मूर्छित अवस्थेत वागण्यामुळे आपल्या आयुष्यावरचं आपलं नियंत्रणही जात चाललंय की काय, ही पण एक काळजी आहे बरं का. म्हणून लोक मला विचारतात की जर का सुरक्षितता हे मूळ कारण असेल तर काय आम्ही असुरक्षित व्हायचं? ही सगळी सुरक्षितता उपभोगत असतानाच जर का आपण सावध, सतर्क, दशावधानी म्हणजे 10 दिशांनी येणाऱ्या माहिती करता अत्यंत दक्ष झालो तर निश्चितपणे आपलं आयुष्य सोपं होईल. बेशुद्ध अवस्थेत नको ती संकट आपण निमंत्रित करतो आहोत. मूर्छित अवस्थेत आपल्याला लोकांना नीट निरीक्षणही करता येत नाही, कसं वागावं त्याची शुद्ध राहत नाही, त्याच्यामुळे आपण दुःख ओढवूनही घेतो, लोकांनाही दुःख वाटत चाललोय. मग या सगळ्या आजच्या परिस्थितीला जर का आपण meditation म्हणजे ध्यान शिकून स्वतःला सतर्कता, वर्तमानात राहण्याची शुद्ध आणि स्वतःच्या वर्तनाचं निरीक्षण करण्याची क्षमता आणून दिली तर कदाचित आपलं आयुष्य सोपं होणार नाही का? अत्यंत कळकळीने विचारतोय तुम्हाला मी, कारण सातत्याने लोक मला विचारतात की ध्यान का असायला पाहिजे आणि ही सुरक्षितता जर का बेशुद्धीमध्ये कन्व्हर्ट होणार असेल तर मग अतिसुरक्षित राहण्यापेक्षा आम्ही काय जंगलात जाऊन राहू, म्हणजे आम्ही त्या भेदरलेल्या अवस्थेत अत्यंत सावध राहू जशी एक हरिणी असते. याच्यावरून आठवलं मला, आत्ता मी कर्नाटकाच्या ट्रिपवर गेलो होतो आणि रस्त्यावर चालत असताना अनेक पाणवठे आपल्याला रस्त्याच्या बाजूला दिसतात आणि त्या पाणवठ्यांवर बगळे असतात.
आणि एका अशाच पाणवठ्याच्या ठिकाणी ड्रायव्हिंग करून थकलो होतो म्हणून आम्ही गाडी थांबवली रस्त्याच्या काठाला आणि मी निरीक्षण करत होतो. तो बगळा बकध्यान ज्याला म्हणतात त्या ध्यानावस्थेत त्याच्या पाय बुडालेल्या पाण्याच्या तेवढ्या उंचीच्या पाण्यामध्ये ध्यानस्थ बसला होता. त्याच्या ध्यानस्थ बसण्यामागे कारण होतं त्याला खाद्य हवं होतं. आणि म्हणूनच प्राण्यांचं ध्यान वेगळं आणि माणसाचं ध्यान वेगळं. आपल्याला कळतंय का आपल्याला काय हवंय ते? याचा एकदा विचार तर करून पहा. आपल्याला खऱ्या अर्थाने हवंय समाधान, शांती, आनंद. आणि हे आपल्याला का बरं जाणवत नाहीये रोजच्या आयुष्यामध्ये? हे एक अनाकलनीय गूढ माझ्यासमोर आहे. 7 वर्षाच्या मुलांपासून लोकांनी ध्यान लावायला पाहिजे असं मी कित्येक वर्ष झाले सांगतोय. का बरं लावायला पाहिजे? कारण जर का आपल्याला आपल्या आयुष्याचं उद्दिष्टच कळालं नाही, ध्येयच कळालं नाही, तर आपण काय करणार आहोत? आपल्या रोजच्या प्रपंचामध्ये एवढे गुरफटून जाणार आहोत आणि तिथे बेशुद्धावस्थेत जे काही करायचं सवयीने करत राहणार आहोत की आपल्याला वर्तमानामध्ये शुद्धीवर राहावं लागतं. या एका अत्यंत मूल्यवान तत्वाचा विसर पडत चाललाय. मी अध्यात्म म्हणजे धर्म हे मानत नाही बरं का, लक्षात घ्या. धर्म वेगळा, अध्यात्म वेगळं. आणि खरं अध्यात्म म्हणजे आधी आत्मा, स्वतःचं ज्ञान, आत्मावलोकन, स्वतःचं साक्षीभावाने निरीक्षण करण्याची क्षमता स्वतःला मिळवून देण्याचं तत्व म्हणजे अध्यात्म. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते ध्यान आहे. आणि म्हणून ध्यानाला प्रमोट करण्यासाठी मी बोलतोय का? मी प्रमोट हे करतो आहे की प्रत्येकाने स्वतःला अत्यंत सावध, सतर्क, दक्ष ठेवावं, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये गुंते कमीत कमी राहतील आणि आयुष्य साधं, सरळ, सोपं होईल. मला विचारतात लोक की आयुष्य सोपं करूया हे तुमचं ब्रीद वाक्य आहे अश्विन सर, नेमकं तुम्हाला म्हणायचं काय? मला हे म्हणायचं की अवघड का बरं करून ठेवलंय आपण? कारण आपण बेशुद्धीत जगू इच्छितो. आपल्याला सवयीने चालायचंय. का उठलो माहिती नाही, ब्रश कशासाठी करतो माहिती नाही, ब्रश करताना आपण कितीदा तो ब्रश कुठे फिरवतोय याची मान्यता नाही. आपल्याला काहीच रिकग्नाइज करायचं नाही, आपल्याला काहीच ऑब्झर्व करायचं नाही, काहीच निरीक्षण करायचं नाही आहे. सवयीने सगळं होतंय ना, बरं आहे, आपला तो कम्फर्ट झोन झालाय. आणि ध्यान हे आपल्या त्या सोयीच्या चौकटीच्या बाहेरची गोष्ट आहे, म्हणून ते आपल्याला नकोय का? हा प्रश्न स्वतःला विचारून पहा. सकाळी लवकर उठून का बरं ध्यान करायला सांगतात? कारण त्यावेळेस आपल्या अवतीभोवतीचं विश्व निद्रिस्तावस्थेत असतं, मन एकाग्र करायला सोपं असतं, डायव्हर्शन्स कमीत कमी असतात, कमीत कमी मन विकेंद्रित होत असतं.
त्याच्यामुळे प्लीज स्वतःला सावध करा, स्वतःला सतर्क करा, स्वतःला अत्यंत दक्ष, दशावधानी म्हणजे 10 दिशांनी जी इन्फॉर्मेशन येते त्याच्यावर फोकस वाढवा आणि बघा तुमचं आयुष्य क्षणाक्षणाला सोपं होतं की नाही. अर्थात हे बोलायचं यासाठी की हे मी प्रॅक्टिस करतोय गेल्या 20 वर्षांपासून आणि त्याच्याचमुळे आयुष्य सोपं पण झालंय बरं का. आणि हेच माझ्या atmabhanच्या सगळ्या विद्यार्थ्यांना पण मी शिकवतोय, ज्यांचं पण आयुष्य सोपं झालंय. dhyan हे आपल्या आयुष्याची एक अत्यंत मूलभूत गरज आहे. हा जर का स्वतःला संदेश दिलात, जसं अन्न, वस्त्र, निवारा तसं dhyan, हे जर का आपण स्वतःला सांगितलं तर अनायास अत्यंत चेतनावान अवस्थेमध्ये मनाचा अभ्यास करत सोपं आयुष्य जगण्यासाठी तुम्ही सुद्धा सज्ज व्हाल, तयार व्हाल, ज्याच्यामुळे मस्तपैकी आनंद, शांती, समाधान याचा सुद्धा क्षणाक्षणाला आनंद उपभोगू शकाल. आज एवढंच.